हाय नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. इथं बनवत आहे मी किचन वट्याला पडदा, मशनीवर शिवून आणत आहे माझ्या हाताने. थोडी तब्येत खराब असल्यामुळे आवाज खराब येत आहे. प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी माझ्या हाताने शिवलेल्या सर्व वस्तू तुमच्यासोबत शेअर करत आहे. कसे बनले ते सांगा. रात्री माप घेतले आणि सकाळी शिवून आणले होते.
ही किचन वट्टा आहे, याला मी पडदा शिवून आणलेला आहे मशनीवर माझ्या हाताने. हे साडीचा तुकडा,
I
हे साडीच्या तुकड्यापासून असा पडदा बनवला आहे. खाली कसं चुन्या चुन्या घातलेत बघा, हे बघा कसं दिसतंय.
किती लाज भेटते ना.
आणि ह्या साईडला हे पडदा लावायला मी हे दोरीचा वापर करते, साडीचाच पडदा आहे. मी हाताने शिवलेला पडदा कसा वाटला तुम्ही सांगा बघून. दोन तीन तुकडे आहेत, असं गाठ मारून घेते पहिलं सुरू. घरगुती जुगाड आपला.
माझ्याकडं दोरी किंवा तार नसल्यामुळे मी साडीचा जुगाड केला. साडीचे दोन तीन तुकडे करून घेतले आणि त्याला गाठी मारून असं काहीतरी करून घेतले. कडाप्यामध्ये खिळा घुसवायचा नाही, खिळा घुसवलात की फडशी निघते, म्हणून मी गाठ मारली आणि मध्ये फडशीला अडकवून घेतलं. मग बघा किती सुंदर पडदा असा दिसतो.
मी माणूस हा ना. हे आहे पेन्सिल पाऊच. हे माझ्या हाताने शिवलेलं आहे. ह्याला जुन्या कपड्यापासून शिवलेलं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये आपण लहान मुलाच्या पेन्सिल पेन ठेवू शकतो. हे बघा असे आहेत. हे बघा. आणि दुसरी वस्तू
कोणती?
हे टू विन बॅग. हां, हे टू विन बॅग आहे. आपल्याला हे हे रंग ठेवू वाटलं हे ठेवायचं, नाहीतर पलटी करून पलटी करून आपण असंही ठेवू शकतो. हे बघा. आणि ते आणखी तुझ्या बॅगेतलं
अया
हे भाजी पिशवी बॅग.
मी तर माझी ना पिंकी काय खोल बलाय.
हो का, थोडं ते काढून.
हा
हे काय आहे, याला पायपोसणे बोलतात बोले.
चल ते काढून घेते.
आणि हे एक बॅग.
ते काढून दे.
शिकवायला मॅडम आहेत, फी आहे त्याला.
चल मम्मी.
आणि हे स्पंज पाऊच, किचन, याच्यामध्ये चावी अडकावू शकतो आपण.
ओ
अजून अजून चालू आहे शिकवणं. अजून नवीन काय शिवलं तर तेही तुमच्यासोबत शेअर करेन मी. चला मग उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Good night. Shri Swami Samarth.
Good night.
शुभरात्री.
बाय.
चला मग बाय.